ह्या वाल्मिक कराडला मकोका लावला, लोकाग्रहास्तव लावला, पण अजून मीडियामध्ये कन्फ्युजन आहे. काही चॅनल्सवर असं सांगतायत की खंडणी प्रकरणात त्याला खून मकोका लावला आणि काही याच्यात असं म्हणतायत की खुनाच्या संदर्भात लावला. मॅक्झिमम कौल घेतात तसं बघितलं तर मला असं वाटतंय की खंडणी पोलीस आता काय करतायत की लोकसंतुष्टी करता खंडणी रिलेटेड टू मर्डर असं करून ते इनडायरेक्टली त्याचा संबंध जोडायला बघतायत मकोकाचा याच्याशी पण. What ever it is, शेवटी फडणवीस आणि यांनी छत्तीस दिवस, अडतीस दिवस, चाळीस दिवस घेतल्यावर ही ॲक्शन आहे, ही ती लोकाग्रहास्तव आहे, हे क्लिअरच आहे. आता धनंजय मुंडे काय भूमिका घेतात बघूया. आज परळीत दंगल पेटली आहे किंवा फुटू शकते असं वातावरण आहे, बघूया काय होतं.